नमस्कार गाईस, आज मी आपल्यासाठी बनवतेय स्पेशल मोदक. मोदक म्हणजे माझ्या जिव्हाळ्याचा विषय. पण आता झालं कसं की पिठीचे मोदक तर आपण बऱ्याच वेळा करून दाखवले. आज मी तुम्हाला दाखवणार आहे बिना पिठीचे मोदक कसे करायचे. आता जी मुलं बाहेरगावी वगैरे असतात त्यांना पिठी अवेलेबल होत नाही, मग अशा वेळेस त्यांनी काय करावं, ही एक छान उत्तम उदाहरण आहे आणि आज आपण ते करणार आहोत. झालं असं, मी प्लॅनिंग सगळं केलं, सामान सगळं गोळा केलं आणि मला एक अर्जंट 30 मोदकची ऑर्डर आली, कारण आज आहे संकष्टी. पण ते मी बनवून दिले आणि मी पुन्हा आपल्या कामाला लागलेली आहे. तर चला मग माझ्या किचनमध्ये आपण बघूया की मोदक बिना पिठीचे मोदक कसे बनवायचे. त्यासाठी मी वापरणार आहे इंद्रायणी तांदूळ. शांत हे आमचे नीलू पिलू खूप मस्ती करतात. तर चला मग माझ्या किचनमध्ये जाऊया आपण आणि बघूया उकडीचे मोदक बिना पिठीचे. इथे एका बाउलमध्ये मी 1.5 वाटी इंद्रायणी तांदूळ घेतलाय. हा अगदी स्वच्छ 3-4 पाण्याने धुवून घ्यायचा आणि त्यानंतरच याचं म्हणजे स्वच्छ पाणी दिसेपर्यंत हा धुवत राहायचं आणि यातला सगळं जे खराब कचरा आहे ते वरती जे असतं ते सगळं निघून जाईपर्यंत स्वच्छ धुवून घ्यायचं. आणि आता मी इथे याला भरपूर पाण्यामध्ये भिजत घालणार आहे ऑलमोस्ट 5 तास. जर आपल्याला वेळ असेल तर आपण जास्त वेळ पण घातला तरी चालेल, किंवा सकाळी मोदक द्यायचे किंवा करायचे तर रात्री भिजत घातले तांदूळ तरीही चालेल. ठीक आहे, तर आता आपण इथे हे तांदूळ भिजत घालूया आणि सेम टाईम मी इथे तुम्हाला सारण करून दाखवते. सारण मी बऱ्याच वेळा केलेलं आहे, पण आता मला इथे थोडंसं अर्जन्सी पण होती 30 मोदकाची, तर मी जरा जास्तीचंच सारण बनवायला घेतलं होतं. तर मी इथे तुपामध्ये खसखस घालून घेतले, 1 वाटी गूळ, आणि तुम्हाला प्रमाण माहिती आहे 1 वाटी गुळाला 3 वाटी खोबरं लागतं, पण मी इथे आता ऑलमोस्ट 1.5 ते 2 वाटी गूळ घेऊन त्याच्यामध्ये मी जितकं खोबरं लागणार आहे तेवढं मोजून मोजून मी यात टाकणार आहे. त्यात मी प्रमाण सगळं आज नाही दाखवत बसत, कारण मला खूपच घाई आहे आणि मला आज काहीही करून तुम्हाला आजच्या आज हा व्हिडिओ रात्रीपर्यंत सगळ्या दर्शकांना दाखवायचा आहे, कारण की आता गणपती जवळ येत आहेत, तर तुम्ही ट्राय करून बघितलं जर घरी त्याआधी तर तुम्हाला याचा फायदा होईल, किंवा अंगारिका येते पुढच्या महिन्यात, तर हे सर्व कामाला येईल. आणि जे माझे बांधव भगिनी जे बाहेरगावी आहेत किंवा ज्यांना पिठी अवेलेबल होत नाही त्यांच्यासाठी पण हा खूप उपयुक्त व्हिडिओ आहे.
तर हे पहा, मी काय करते की एक एक वाटी लागेल तसं खोबरं घालत जाते, कारण एकदम कधीच घालायचं नाही. आपण एक एक वाटी ॲडजस्ट करत जायचं, मोजून ठेवायचं पाहिजे तर बाजूला. म्हणजे एक वाटी गुळाला 3 वाटी खोबरं लागतं. तुम्ही गूळ कोणता वापरताय याच्यावर आहे. तर मी काजल गूळ वापरते आणि त्याला बरोबर एक वाटीला 3 वाटी खोबरं लागतं. आता गडबडीमध्ये मला जरा जास्तीचं म्हणजे सारण बनवायचं होतं, तर मी फ्रीझरमध्ये पण माझ्याकडे एक्स्ट्रा होतं ते काढलं आणि मी सर्व सारण बनवून घेतलं. इथे मी एक पाव चमचा मीठ घातलं आहे, पाव चमच्यापेक्षा कमी मीठ घातलं आणि 1-1.5 चमचा वेलची पावडर घातले आणि हे सर्व सारखं करून घेतलं. आपलं इथे सारण तयार आहे, अगदी व्यवस्थित सारण झालेलं आहे, हे पाहू शकताय तुम्ही. आणि आता आपण एक थोडासा वेळमध्ये जाणार आहे आणि आपण पुढच्या तयारीला लागूया. तर इथे आता आपलं सारण पण झालं आहे आणि इथे आपण 5 तासानंतर हे तांदूळ आहेत ते जरासे चाळणीत काढून ठेवायचे एक 5-10 मिनटं. आता 10 मिनटांनी यातलं सगळं पाणी निथळून घेतलं की मी इथे एक अंदाजे 1.5 वाटी आपण तांदूळ घेतलेलं, असं मी 1.5 वाटी पाणी इथे घेते. ह्यातलं अर्धं पाणी आपण वाटायला वापरायचं आहे आणि अर्धं पाणी आपण जे भांडं आहे ते स्वच्छ करायला वापरायचं. असं 1.5 पेल्याला 1.5 पेला पाणी, म्हणजे जसं 1.5 वाटी मी तांदूळ घेतले त्याला 1.5 वाटी पाणी लागणार आहे. हे तांदूळ इथे झालेले आहेत व्यवस्थित, पांढरे शुभ्र दिसत आहेत अगदी. हे मी सगळे मिक्सरच्या भांड्यात काढून घेते आणि आता आपण हे पाणी घालून वाटून घ्यायचे. इथे मी अर्ध पाणी घातलं आहे आणि एकदम फाईन, म्हणजे असं गंधासारखं वाटायचं आहे छान. या मिक्सरमध्ये अगदी छान बारीक वाटलं गेलं आहे. मला जसं फाईन हवं होतं ते. आणि जरी नाही राहिलं, म्हणजे नाही झालं फाईन, तर आपण काय करायचं की वाटल्यास चाळणीने गाळणीने गाळून घ्यायचं आणि हे असं बारीक छान वाटून घ्यायचं आहे. ही पेस्ट आपल्याला मध्ये मध्ये चेक करायची, अगदी छान झाली पाहिजे. तर तुम्ही बघितलं असेल तर मी अर्धं पाणी वापरलं आहे आणि अर्धं पाणी आपण आता इथे हे जे भांड्याला किंवा झाकणाला राहतं पीठ, त्याला स्वच्छ धुवून ते आपण वापरणार आहोत. हे पहा किती फाईन पेस्ट झालेली आहे. आता मी हे एका जाड बुडाच्या कढईत काढून घेणार आहे. हवं तर तुम्ही नॉनस्टिकमध्ये पण करू शकता.
पण माझ्याकडे जी कढई आहे तर ती छान जाड बुडाची असल्यामुळे मी त्यातच काढते. हे पीठ सगळं काढून घ्यायचं आहे आणि उरलेल्या पाण्याने हे मिक्सरचं भांडं स्वच्छ धुवून घ्यायचं. असं व्यवस्थित काढून घेतलं आहे. हे सगळं छान स्वच्छ करून घ्यायचं. असं हे मी सर्व पाणी इथे संपवलेलं आहे. म्हणजे 1.5 वाटीला 1.5 वाटी तांदळाला 1.5 वाटी पाणी. आता यामध्ये आपण थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे चवीपुरते. आणि थोडंसं तूप घालून घ्यायचं आहे. तूप फार घालायचं नाही, अगदी म्हणजे आता मग 1.5 वाटी तांदूळ होतं तर साधारण 1 चमचाभर तूप खूप होतं. हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. याला आपण डबल बॉईल पण करू शकतो हवं तर, पण जर तुमचं जाड बुडाचं भांडं असेल तर डबल बॉईलची गरज नाही लागत. आणि मुळात म्हणजे हे ना अगदी 2 ते 3 मिनिटातच हे घट्ट होतं, त्यामुळे बारीक गॅस ठेवायचा आणि असं सतत हलवत राहायचं. हे बा 2 मिनिटात घट्ट होऊन जातं ते आपल्याला, आणि जाणवतं याला गाठी बिठी काहीही होत नाही, काही गुठळ्या बिठळ्या होत नाही. फक्त ही प्रोसिजर जरा फास्ट करायची. हे असं मी मधनं काढून घेते, कारण ते थोडंसं हार्ड पडतं करेपर्यंत. तर इथे ऑलमोस्ट आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकाल त्याचा रंगही चेंज झाला आहे. तर मी हे एका परातीत काढून घेते आणि मळताना हवं तर हलकासा पाण्याचा हपका घेऊन आपण मळू शकतो, कारण गरम आहे. तुम्ही बिलीव्ह नाही करणार, अक्षरशः लोण्याच्या गोळ्या एवढासा मऊ झालेला आहे तो. इतकं सुंदर पीठ हातालाच जाणवतं आपल्याला. आणि रंगही इतका छान पांढरा स्वच्छ आहे त्याला. यात मी पाणी घालून ठेवते, लागलंच तर आपल्याला हे पाणी वापरता येईल म्हणून, पण तसं पाण्याची गरज नाही लागत. थोडंसं हलका हलकासा हपका घ्यायला लागतो बस.
इथे पीठही छान आता मी हे करून घेते. खूप मेहनत नाहीच पडत याच्यात, ते गरम आहे बस म्हणूनच, बाकी अगदी लगेच होत आहे. पण थोडं गरम असतानाच ती सारखी करून घ्यायची, नाहीतर ते ड्राय होऊ शकतं. आपल्याला असं चिकट वाटेल, पण एकदा तेल घातलं की ते व्यवस्थित होऊन जातं. हे पहा, तेलाच्या हातानंतर अगदी व्यवस्थित झालं आहे. तर मी तुम्हाला इथे छोटासा ना गोळा करून दाखवेन, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल. कुठेही बाजूला फाटत नाही आहे. पहा, चीर नाही, काही नाही, काही नाही. चला तर मग आता आपण मोदक करायला घेऊया, त्याची तयारी करूया. सारण तर आपलं झालेलं आहे. मी आज तुम्हाला हाताने मोदक करून दाखवणार नाही, हाताने म्हणजे हाताने पारी करून दाखवणार नाही आहे, कारण आज सिरियसली माझ्याकडे वेळ फार कमी आहे. पण याची हातानेही पारी खूप छान होऊ शकते, अगदी 9 शिके पण छान करू शकतात. तुम्हाला जर पुरी मेकर नसेल तर तुम्ही लाटून घेतलं तरी चालेल, याला अजिबात चीर पडत नाही या पिठाला. बघा, तुम्हाला जाणवेलच किती सुंदर पारी झाली आहे, काहीही त्रास नाही, कुठे काही म्हणजे चीर नाही, काही नाही, काही नाही. तर आपला हा नेहमीप्रमाणे हा मोदक आपण प्लीट्स करून घेऊया. याच्या खालीपर्यंत प्लीट्स करायच्या आणि जवळजवळ करायच्या, म्हणजे आपला मोदक खूप सुबक दिसतो. आणि जे पिठीचे आपण मोदक करतो ते खूप नाजूक असतात, हे करायला जास्त त्रास पडत नाही, खूप छान होतात मोदक आणि फास्ट होतात एकदम. फक्त जो तो आपला तांदूळ भिजायला जो वेळ जातो तोच एक वेळ काढू काम आहे, बाकी खूप छान अगदी होतात मोदक. त्यामुळे मला असं वाटतं की आपण रात्री भिजत घालून सकाळी मोदक करण्यात पॉईंट आहे. तर इथे आता आपण याच्यात सारण भरून घेऊया व्यवस्थित. 3-4 चमचे मस्तपैकी सारण भरूया. आणि हा मोदक वळवून घेऊया. याला वळणं म्हणतात, मोदक वळवला. तर माझा मोदक वळून झालेला आहे ऑलमोस्ट, अजिबात मेहनत पडत नाही आहे.
आणि वरती जास्त ठेवायचं नाही पीठ पीठ, कारण ते तोंडात पीठ पीठ फिरत राहतं, म्हणून एकदम जितकं पातळ करता येईल वरती तेवढं पातळ करून घ्यायचं. हे पहा कसा वाटला मोदक. अजून एक करून दाखवते. मला तर एवढी मजा आली हे मोदक करायला, खूप फास्ट काम झालं आणि इतके छान तुकतुकीत होतात मेन म्हणजे, आणि मऊ राहतात हे विशेष. पुन्हा मी पारी करून घेते. ह्याला आता मी प्लीट्स करून घेणार आहे, पाकळ्या करून घेणार आहे. तुम्हाला टेक्स्चर कळतच असेल किती छान आलं आहे ते. जितके प्लीट्स जवळ आपण घेऊ तेवढे मोदक सुबक दिसतात आणि जितकं खालीपर्यंत जाऊन प्लीट्स करू तेवढं अगदी मोदक छान दिसायला लागतो. असे मी आता सगळे मोदक करून घेणार आहे. साधारण मला असा एक अंदाज आहे की एवढ्या पिठामध्ये 15 ते 17 मोदक होतील. प्लीट जवळ करायला पण त्रास जास्त होत नाही आहे, कारण की कसं ते एवढं छान पिठाचं टेक्स्चर आहे ना, कुठेही चिटकत नाही किंवा काही नाही, त्यामुळे मजा येते. फक्त एकच होत आहे की अति मोठा मोदक करावा लागतो आहे आणि माझे हात लहान असल्यामुळे मला जरा मोदक जवळ येईपर्यंत मेहनत करावी लागते.
तर आपला हा सेकंड मोदक पण तयार झालेला आहे, बघू शकताय तुम्ही. हे पहा. चला तर मग मी आता बाकीचे मोदकही करून घेते. आता हे आपल्याला इथे वाफवायला ठेवायचे. हे थोडे जास्त वेळ वाफवायला लागतात मोदक. रेग्युलर मोदक आपण एक 6 ते 7 मिनटं वाफवतो, हे कमीत कमी 10 ते 12 मिनटं वाफवायला लागतात. आणि वाफवल्यानंतर ह्याची जी चमक येते, इतके तुकतुकीत दिसतात, हे तुम्हाला मी दाखवीनच. थोडे मोठे झाल्यामुळे जास्त बसणार नाही आहेत चाळणीमध्ये, जेमतेम 10 मोदक. बरोबर 11 मोदक झालेत. चला तर मग हे एक 10 ते 15 मिनटं वाफवून घेऊ आपण. पातेल्यामध्ये पाणी घालून हे चाळण ठेवून वरती झाकण ठेवायचं आहे. एक 10-12 मिनिटांनी तुम्ही बघाल तर मोदक इतके छान झालेले आहेत वाफवून आपले. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ सांगायला विसरू नका. लाईक, शेअर, सबस्क्राईब करत राहा आणि मोदक तुम्हीही करून बघा आणि याचा किती यूज होईल हे तुम्ही मला सांगू शकाल. तर कसे वाटले मोदक? छान दिसतायत ना? अगदी सुबक झाले आणि इतके इझी मोदक, खरंच मी तुम्हाला सांगते, तुम्ही करून बघा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि मला सांगायला विसरू नका की कसे वाटले ते. करतानाच तुम्हाला जाणवेल की किती सोपं आहे. अगदी नवशिका कोणी असेल तोही खूप छान पद्धतीने हे मोदक करू शकतील. आणि तुम्हाला हे मोदक आवडले की नाही हे जास्तीत जास्त कमेंट्स मला आल्या पाहिजेत. आणि आता तुम्हाला येणाऱ्या गणपतीसाठी हे मोदक फार उपयोगी पडतील, हे माझं प्रॉमिस आहे तुम्हाला. आणि आता सांगायची गोष्ट अशी आहे की आता आपल्याला पुढे जाऊन हे सगळे सण येणार, म्हणजे गणपती, आता अंगारिका येते, त्यावेळेस तुम्हाला माझी आठवण येईल, त्यावेळेस माझा व्हिडिओ ओपन करून बघा आणि असे मोदक नक्की करून बघा. चला तर मग भेटूया आपण पुढच्या भागात. आणि तुम्हाला अजून काय बघायला आवडेल मला सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत इथेच थांबूया. धन्यवाद.